मंत्री दादा भुसे व मालेगाव तालुका किर्तन महोत्सव समितीतर्फे 31 डिसेंबर ते 7 जानेवारी या कालावधीत किर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. रोज वेगवेगळ्या गावांमध्ये नामवंत कीर्तनकार महाराजांची कीर्तनं आयोजित करण्यात आली. या महोत्सवातील शेवटचं कीर्तन रात्री 8 वाजता कॉलेज ग्राउंडवर संतपूजन करून करण्यात आलं. प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची अयोध्येत होत असलेली प्राणप्रतिष्ठा, विश्वसंत निवृत्ती महाराज यांचा सप्तशतकोत्तरी जयंती महोत्सव तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 391व्या राज्याभिषेक पूर्णाहुती सोहळ्यानिमित्त किर्तन महोत्सव आयोजित करण्यात आला. पालकमंत्री दादा भुसे यांच्या संकल्पनेतून मालेगाव तालुक्यातील 7 मोठ्या गावांमध्ये हा महोत्सव सप्ताह पूर्ण झाला. किर्तन महोत्सव समितीतर्फे ज्या गावांमध्ये कीर्तन सोहळा झाला त्या गावातील संपूर्ण गावातील सर्व सामाजिक आणि धार्मिक स्थळांची स्वच्छता, ग्रामस्वच्छता अभियानासह व्यसनमुक्तीवर प्रबोधन करण्यात आलं. तालुक्यातील सर्व कीर्तनकार, गायनाचार्य, मृदुंगाचार्य यांचं पूजन देखील करण्यात आलं. News bureau, Kasmade update, Malegaon.